सन्माननीय व्यासपीठ आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या जमलेल्या बालमित्रांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला माझ्या वक्तृत्वाबद्दल काही माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी मी आशा बाळगते व माझ्या छोट्याशा वक्तृत्वाला सुरुवात करते. इथे जमलेल्या सर्व प्रेक्षकांना असा प्रश्न पडलाच असेल की हा वक्ता आज नेमका इथे काय मार्गदर्शन करणार आहे. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा ते माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. हातांच्या रेषावर नव्हे, अरे हातांच्या रेषावर नव्हे तर तळ हाताच्या पिळदार मनगटात तुमचं भविष्य सामावलेलं असतं, हा संदेश द्यायला मी आले. वाचन एक संस्कार म्हणायचा. मित्रांनो, या सोशल मीडियाच्या काळामध्ये आपल्या कानावर अनेक चांगल्या आणि वाईट गोष्टींचा भडीमार होत असतो, पण या सगळ्या गोंगाटांमध्ये वाचनाचे महत्त्व मात्र कमी झाले नाही. संत गाडगेबाबा म्हणतात, मुलांना महागडे कपडे घेऊन देण्यापेक्षा त्यांना पुस्तकं घेऊन द्या, कारण महागडे कपडे त्यांना तात्पुरता आनंद देतील, पण जगण्याचं तत्वज्ञान शिकवायला मात्र पुस्तकच मदत करतील. उत्तम कांबळे असे म्हणतात की व्यवस्थेने मला मुकं केलं, पण पुस्तकांनी मला लिहितं आणि बोलतं केलं. म्हणजेच पुस्तकं माणसाला एका ठराविक साच्याच्या पलीकडे जाऊन आतला माणूस शोधण्यासाठी मदत करतात आणि त्या माणसाच्या मनावर अधिकाधिक संस्कार करत जातात. जडणघडणीच्या वयात साने गुरुजींच्या श्यामच्या आईनं आम्हाला संस्कारांचं बालकडूच पाजलं. अद्भुत गोष्टींची भूक पंचतंत्रानं भागवली. विस्मयकारी जगाचा परिचय हॅरी पॉटरने करून दिला. चंपक चांदोबानं आम्हाला आमचं बालपण आणखी खेळकर केलं. मिलिंद बोकील यांच्या शाळेनं आम्हाला आमच्या शालेय जीवनाची एक वेगळी ओळख करून दिली. नरेंद्र दाभोळकरांच्या तिमिरातून तेजाकडे नेणे, आम्हाला शब्दशः अंधश्रद्धेच्या अंधकारातून ते विवेकाच्या उजेडाकडे नेणे म्हणजेच पुस्तकांनी आम्हाला जगायला शिकवलं, हसायला, रडायला, नाचायला शिकवलं, आमच्या भावनांना शब्दात मांडायला शिकवलं. आणि या पुस्तकांकडे, या वाचनांकडे आमचं दुर्लक्ष होणार असेल तर आमचं जगणं सुद्धा कुठेतरी थांबतंय का? आज अनेक शाळा आणि कॉलेजमध्ये प्रोजेक्टर बसवले गेले आहेत. या प्रोजेक्टरचे अनेक चांगलेही फायदे आहेत, पण या प्रोजेक्टरमुळे आम्हाला कुठलीही गोष्ट आयत्या दृश्य स्वरूपात दाखवली जाते. मग वाचन करून ती गोष्ट चाचवण्याची गरज आम्हाला वाटत नाही. ग्रंथालयात जाण्यापेक्षा गुगलवर जाणं आम्हाला अधिक सोपं वाटतं आणि म्हणूनच आमचं वाचनाकडं दुर्लक्ष होतं. माणसाच्या आयुष्यामध्ये आत्मपरीक्षणाची वाट व ज्ञानाची सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे वाचनालय. म्हणूनच का वाचायचं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. वेदतेची उशी आणि आक्रोशाचं पांघरूण, वेदतेची उशी आणि आक्रोशाचं पांघरूण घेऊन गावकुसाबाहेर लढले लढलेला दलितांचा संघर्ष जागायचा असेल ना तर वाचायचं.
सत्वाचं पाईक व्हावं लागतं, तेव्हा जगण्याचं पसायदान कुठेतरी जन्माला येतं आणि या जगाच्या कल्याणाच्या भाषा बोलल्या जातात. त्या जगाच्या कल्याणाच्या भाषा लोकांच्या ओठी यायचं असेल ना तर वाचायचं. जेव्हा ज्ञानदेवानी चांगदेवानं कोरं पत्र पाठवलं तेव्हा ते मुक्ताईच्या सल्ल्यानं त्यांना उद्देश करताना जे काही पाठवलं ते सगळं काही चांगदेव बासष्टी म्हणून जगभर प्रति प्रसिद्ध झालं होतं. कोऱ्या कागदानं उत्तर दिल्यानंतर ती जगप्रसिद्ध होतात. मग भरलेली कागद आपण का वाचू शकत नाही, हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. ज्याप्रमाणे भूक लागल्यावर आपण जे जे मिळेल ते ते सर्व काही खातो, अगदी त्याचप्रमाणे वाचनाची भूक लागल्यावर जे जे मिळेल ते ते सर्व काही खाल्लं पाहिजे, वाचलं पाहिजे. अगदी कोरी कागदसुद्धा वाचता आली पाहिजे. मित्रांनो, आता आपल्याला वाच वाचनासारख्या एका महत्त्वाच्या संस्काराला जपायचं आहे. जेव्हा येणाऱ्या पिढीची एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून वाचन संस्कृती जपण्यासाठी आम्हा विद्यार्थ्यांचा मार्ग कोणता असा विचार करते, तेव्हा मला वाटते की सर्वच म्हणतात सोशल मीडियामुळं आजची मुलं पुस्तकं वाचत नाही. पण आपल्या साहित्याची आवड नसेल किंवा मी जर साहित्यांपर्यंत पोहोचत नसू तर म साहित्यांपर्यंत मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवेत ना. आणि ते प्रयत्न करण्यासाठी आम्हाला साहित्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया दुवा म्हणून विचार केला पाहिजे. आणि या सर्वसमावेशक विचार आम्ही नक्की करू आणि वाचनाचा हा महत्त्वाचा संस्कार जपण्याचा प्रयत्न करू असा आशावाद व्यक्त करते. आणि जाताना इतकंच म्हणेन, वाचनाचा छंद वाचन आनंद, मिळवू परमानंद अवघ्याची, मिळवू परमानंद अवघ्याची. धन्यवाद.